आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. बार्टी कडून जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. वसमत जागतिक महिला दिनानिमित्त अंगणवाडी क्रमांक पंच्याहत्तर बौद्धवाडा वसमत येथे घेण्यात आला. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिभाताई खंदारे ह्या होत्या. प्रमुख पाहुणे मिलिंद आडणे, गुरुनाथ गाडेकर, समतादूत हे होते. नारी आहे शक्ती नाराची, नारी ही शोभा आहे घराची. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा उदय का एका कामगार आंदोलनातून झाला. एकोणीसशे आठ साली याची पहिली ठिणगी पडली होती. यावर्षी पंधरा हजार महिलांनी न्यूयॉर्क शहराच्या रस्त्यावर मोर्चा काढून कामाचे तास कमी करण्याची मागणी केली होती. या आंदोलनाच्या वर्षभरानंतर अमेरिकेतल्या सोशलिस्ट पक्षाने आठ मार्च हा पहिला राष्ट्रीय महिला दिवस म्हणून घोषित केला. ज्या घरात महिला नाहीत असे घर शोधूनही सापडणार नाही. महिलेशिवाय घराला घरपण मिळत नाही. स्त्री आहे म्हणून सारे विश्व आहे, स्त्री आहे म्हणून सारे घर आहे. आई, बहीण, आत्या, मावशी, पत्नी, मुलगी या आणि अशा बऱ्याच नात्यातून पुरुषाला स्त्रीची ओळख होते. आई जन्म देते, नवजीवन देते. बहीण अमृताहून गोड माया देऊन जगासमोर नवा आदर्श घालून देते. आत्या, मावशी या नात्यांनी सुंदर गोफ विणायला शिकवतात. सप्तपदी सोबत चालून पत्नी पुरुषाला पूर्णत्व प्राप्त करून देते. मुलगी मायेचा नवा झरा वाहत ठेवते. म्हणूनच स्त्रीला जगाची जननी म्हणतात हे उगीच नाही. पुरुषाच्या सोबत पत्नीच्या रूपात स्त्री आहे म्हणून सुंदर नाती आहेत. ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. स्त्रीशिवाय जगाची कल्पनाच करवत नाही. दुःखात सर्वप्रथम सहभागी होते ती घरातील स्त्री, आनंदात साथ देते ती स्त्री. एक महिला अनेक नात्यांना एकसंध ठेवण्यासाठी अहोरात्र धडपडत असते. सर्व जगाला सुट्टी मिळेल पण आई या नात्याला एकही दिवस सुट्टी मिळत नाही. ती अहोरात्र झटत असते. या प्रसंगी सौ शिलाताई गवडी, मनीषा गवडी, सौ प्रमिलाताई जोधडे, सौ अनुराधा ताई घोडके, सौ शिलाताई खंदारे, सौ वैशाली गायकवाड, सौ शोभाबाई भवरे. सूत्रसंचालन शिलाताई गवडी यांनी केले. आभार प्रदर्शन प्रेमिला जोधडे यांनी केले. आदी मोठ्या संख्येने उपस्थित. K one news Maharashtra, Baba Raj के साथ जिंतूर.